पुण्या एका जातीसाठी लिहिलेलं नाही तळागळातील सर्व माणसांसाठी मोठ्यात मोठा आणि छोटा त्याच्या मताला अधिकार आहे तेवढाच याच्या पण मताला अधिकार आहे बंधनो दीड हजार रुपयासाठी आमच्या बघणी फार खुश होतात पण बाबासाहेबांनी तुम्हाला असं मतदानाचा हक्क दिलेला आहे की कि त्याची किंमतच होऊ शकत नाही हजार दीड हजार दोन हजार दहा हजारात सुद्धा ते विकलं जाऊ शकत नाही बाबासाहेबांनी जे दिलेलं आहे आपल्यासाठी आपणच राजे आहोत आपण ठरवणार आहोत की कुणाला आपण साथ द्यायची आहे आपल्यासाठी कोण येणार आहे या ठिकाणी कालांतराने विमानतळ उभं राहणार आहे बंधू ते मारवाड्याच्या हातात जाऊ देऊ नका आपल्या पोरांना काम लागली पाहिजे आणि ती कामं मारवाडी लावणार नाही ते त्याचे धंदी करतील आणि आपले पोर बेरोजगार ते बेरोजगार होतील आणि बेरोजगारी जर घालवायची असेल हा फायदा जर हजारो पोरं जर कामाला लावायचे असतील तर प्रीतमदा तुम्ही निवडून द्याल एवढीच आशा बाळगतो आणि बंधू मला एक सांगाव असं मी फार जवळून प्रीतमदा ओळखतो माणसं म्हणतात आगरी म्हणजे ब्रिटिश खोकडी पण हा तसा नाहीये मी फार जवळून पाहिलेला आहे मवाळा माणूस आहे कोणीही असो पण आज या ठिकाणी मी खुश का झालो माहित आहे निळा झेंडा बघून <laughs> की मला वाटलं बा मी आलो माझं सार्थ झालं कमीत कमी मी जिथेही जातो बाबासाहेब घेऊन जातो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरंचा कारण बाबासाहेबांमुळं हा देश अखंडित आहे सर्व जातींना न्याय आहे कायदा आहे क्योंकि येशू के बाइबल पर क्रिश्चन चलता है वेदों और पुराणों पर ब्राह्मण चलता है अल्लाह के कुरान पर मुसलमान चलता है मगर मेरे भीम के संविधान पर पूरा हिंदुस्तान चलता है अरे म्हणून सर्वांची इच्छा असणार जेव्हा आनंद शिंदे आला म्हटल्यानंतर गाणं गायला पाहिजे थोडं का वाजली चर्चा गाजली शिट्टी वाजली चर्चा गाजली आता कुणाला नाही सुट्टी या पनवेल उरून मधी दादा वाजणार फक्त वरून कळले दोन चार शे हे पनवेल उरण खालापूर विकासाला काही नटल नाही हे पनवेल उरण खालापूर विकासाला काही नटल नाही पाच वर्षात कुणालाच काही भेटलं नाही कार्यप्रिथ मात्रेच पटलं बाकी कुणाचं पटलं नाही म्हणून आता शिट्टीच बटन दाबायचं बाकी कुठलंच नाही एवढं लक्षात ठेवा आणि एवढंच हा जोडून नम्र विनंती करतो की आपण सर्वांनी आपली बेरोजगारी थांबवायची असेल आपण देतो आहोत आपल्या बापांनी द्यायला शिकवलेलं आहे घ्यायला शिकवलेलं नाही कारण आपल्या बापांनी त्यांच्यावर उपकार केलेले सगळ्यांवरती देऊन आणि आपणच का भिकारी व्हायचं आपला हक्क आहे आपण आपला माणूस निवडायचा आहे आणि म्हणून म्हणायचंय न्याय हक्कासाठी लढतात नेहमी न्याय हक्कासाठी लढतात नेहमी कार्यतयांचे दमदार आहे जनसेनेत सदैव पुढे जनतेचे ते सरदार आहे गोर दादा एकमेव आधार आहे कोणी किती लावा ताकद पण प्रीतम दादा उद्याचे फिक्स आमदार आहे फिक्स आमदार आहे जय भीम जय बुद्ध जय महाराष्ट्राचा या ठिकाणी रक्षकांची मनं जिंकलेत उपस्थितांची मनं जिंकलेत यानंतर त्यांचे विचार ऐकण्यासाठी आपण सारे जण आतूड आहात ते शेतकरी कामगार पक्षाचे नेते महाराष्ट्र विधान परिषदेचे माजी आमदार आणि ज्यांनी महाराष्ट्र विधान परिषद